नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetcare या कंपनीच्या पावडर Galactshot याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरचा आपण डोस किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या प्रकारचे फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. यामधीलच काही समस्या म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी एनर्जीची कमतरता होते त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते सर्वात पहिले खूप कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये दुसरी जाणवणारी समस्या ती म्हणजे आपल्या पशूंमध्ये प्रजननाच्या ज्या समस्या आहेत त्या देखील आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी एनर्जीची कमी होते त्यावेळेस आपल्याला या समस्या आपल्या पशूंमध्ये नक्की दिसतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे वजन आहे ते वजन सुद्धा कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी वाढ आहे ती वाढ योग्य प्रकारे होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांची जी तब्येत मेंटेन राहायला पाहिजे ती त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित राहत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्येही ज्यावेळेस त्यांची प्रसूती होते त्या ठिकाणी त्यांना एनर्जीच्या कमतरतेमुळे त्यांची प्रसूती व्यवस्थित होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो जारवार आहे तो देखील या ठिकाणी अडकण्याची शक्यता येते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील कमी यामुळे होते. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetcare या कंपनीच्या पावडर Galactshot याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर Galactshot या पावडरमध्ये bypass fat दिलेली आहे, सोबतच यामध्ये काही energy supplement दिलेले आहेत आणि सोबत यामध्ये काही आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर Galactshot या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपले जे पशु आहेत त्यांच्यामध्ये, आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये 9व्या महिन्यामध्ये या पावडरचा आपण वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये जी लागणारी एनर्जी आहे ती एनर्जी देण्याचे काम ही पावडर Galactshot आपल्या आपल्या पशूंमध्ये करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडर Galactshotच्या वापरामुळे आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांची जी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल होण्यासाठी या Galactshot पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहिल्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जारवार अडकण्यासाठी सुद्धा कुठल्या समस्या निर्माण होत नाही.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडर Galactshotच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जी राहते त्यामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या पावडर Galactshotचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना पुढे माझावरती येण्यासाठी सोबत गर्भधारणा होण्यासाठी देखील एनर्जीची गरज असते, ती या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये मिळते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपले पशु वेळेवर माझावरती येतात, सोबतच त्यांना त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या पावडर Galactshotचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर त्यांची जी तब्येत आहे ती हळूहळू कमी होत जाते. त्या ठिकाणी देखील आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जी असते ती कमी होत जात असते. त्या ठिकाणी देखील या पावडर Galactshotचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम ही पावडर Galactshot आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगली करते. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडर Galactshotच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी टिकून राहते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे काही आजार आहेत, यामध्ये मग मेटाबॉलिक आजार असतील किंवा इतर कुठले आजार असतील, ते सर्व आजार कमी होण्यासाठी देखील या पावडर Galactshotचा आपल्याला चांगला फायदा होतो. यामध्ये मग किटोसिस असेल किंवा मिल्क फिवर असेल किंवा डाउनर काऊ सिंड्रोम असेल, यांसारखे जे आजार आहेत ते देखील आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहिल्यामुळे आपल्या पशूंमध्ये ते होत नाहीत. पशुपालक मित्रांनो, पावडर Galactshotचा आपल्या पशूंमध्ये होणारा सर्वात चांगला फायदा म्हणजे या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या पावडर Galactshotचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या दुधामध्ये जी फॅट आणि SNF आहे त्याचे प्रमाण वाढण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, या पावडर Galactshotचे आणखी फायदे म्हणजे या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जी ऊर्जा राहते त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी येत नाही. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना प्रजननासंबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी देखील या पावडरचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांना चारा खुराक खाण्यासाठी देखील या पावडरमुळे चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपले पशु वारंवार आजारी पडत नाही, त्यामुळे आपले पशु निरोगी राहण्यासाठी देखील या पावडरचा आपल्या पशूंना चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा डोस आपण आपल्या गाभण पशूंमध्ये आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः 20 दिवस आधी या पावडरचा आपण आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना 100 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांची प्रसूती सुलभ होण्यासाठी मदत होते, सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी टिकून राहते, त्यामुळे त्यांना जारवार पाडण्यासाठी मदत होते, सोबत आपल्या पशूंचे दूध चांगल्या प्रमाणामध्ये वाढते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपले जे पशु व्यालेले आहेत त्यांच्यामध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 100 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा आपण डोस देऊ शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्याला या पावडरच्या वापरामुळे पशूंचे दुधाचे उत्पादन चांगले वाढण्यासाठी, सोबतच पशूंना त्यांची फॅट SNF वाढण्यासाठी व आपल्या पशूंना प्रजननासंबंधित समस्या दूर करण्यासाठी, सोबत आपल्या पशूंना शरीरामध्ये एनर्जी टिकून जे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होते ते आजार दूर करण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर नसेलच केला तर आपण या पावडरचा वापर एकदा नक्की करून पहा. आपल्याला या पावडरचे खूप छान असे रिझल्ट पाहायला मिळतील. आणि आपल्या गोठ्यावरती जर 20-25 लिटरच्या पुढच्या ज्या गायी असतील त्यांच्यामध्ये तर या पावडरचा वापर आपण नक्की करायला पाहिजे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी हा खूप महत्त्वाचा घटक आहे, तो आपण आपल्या पशूंना द्यायलाच पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.